नमस्कार मित्रांनो आता स्वयंपाक करत आहो आता कामाला जायची गडबड आहे मिरजे तोडायला जातो तर आता अकरा वाजता बाई येते तर वरण बनवलं आता पोळ्या बनवत आहो तर पटकन घेऊन चालत जातो कामाले भांडे घासायचे कपडे धुवायचे शेंगा तोडल्या आज आता संध्याकाळी भाजी बनवतो शेंगाची मस्त लागते घरच्या शेंगा

पाणी टाका लागते त्याला फुवारणी करावं लागते मग पुन्हा शेंगा लागते खात टाका लागते लागते वाढल्या आता शेंगा लागल्यावर त्याने भर झाला आता पुन्हा डब्बल शेंगा बारी तेन शेंगा लागते शो कसा आता पालक होते तर पालकले बी आलं नाही तर घरीच पालक होते आमच्या बियाला आता पालकले पालक काही जास्त निघत नाहीये आता कामधांदा हो ना। काम राहते गडबड गडबड करून जा लागते आता अकरा वाजता बाया निघते संध्याकाळी सहा वाजता पुन्हा या लागते अंधार पडते थोडसा आलं का पुन्हा घरी काम राहते असं आहे का आता इकडं हे बना कन्यामधल्या बाहेरच केलं त्या चुलीवर घ्या आता चुलीवरच बनवतो म्हणलं पोळ्या पण आता पटकन मग बाया हा मारते उपाशी जाते मग मित्रांनो बाया काही थांबत बाया हा मारायला लागल्या का उपाशी पडते मित्राने थोडस भरते सदुई बस मग बघा जाऊन जाते का हो दुपारी जेवतो मग आणि त्यावेळेस तोपर्यंत तो उपाशी जाते हो। उपाशी काम करते बया सांगते मित्राने बया वया सांगते इथं सांगते पण थोडं घेऊन जाते उपाशी काम करते बया जेवायला लागल्या ते जेवते बया सकाळी जेवण दुपारी जेवते हे एकटाच टाईम मग डायरेक्ट संध्याकाळी मग कोणी कोणी मग अशा वेळी मग अशा मग कमी जास्त होते मग पित्त वाढते पित्त वाढलं म्हणलं का डोकं डोकलं म्हण म्हणते घरी पित्त म्हणते ना कसं आहे घरचे काम करायला लागते सकाळी बकऱ्या काढायला घरचे काम राहते आता झाडधुड करायचे कोट्यातली आता कपडे धुवायचे भांडे घासायचे सकाळीच भर काम भरपूर राहते संध्याकाळच्या पेक्षा त्याच्यानं उशीर होऊन जाते काम करतात वेळ व्याप आहे म्हणून आता गडबड होते मग काय जेवायला भेटत नाही मग तसंच जाण होते असं मग पाणी पिवतो मग चांगलं वाटतात दुपारी जेवतो मग आरामशीर त्याच्यावर चहा बांधते जेवण आहे होते मग चहा पिणे हो आता काही काही बाया जेवण करत नाही ना त्याला त्या दुपारी फक्त चहा असते ते घर मार्केट ले मध्ये चहा आणत जा म्हणते चहा पिढी करायच्या सामान खातो पित्त वाढून हरभरी खाल्ली आता मी हुरा भाजला आता सुमित ना सकाळी इसते हरभरे खाल्ले मी आपले वल्ले वल्ले सुमित म्हणजे का कच्ची खाता तो तो खाने कच्चे खाऊन म्हणे मग इष्ट पेटवला आणि हरभरा भाजला सुमित्रा तर भरपूर झाला खाणे मित्र कच्चं खाल्लं आणि थोडस मग भाजलेलं खाल्लं त्यामुळे आता थोडस वेगळं वाटतं म्हणजे पोट्यामध्ये हरभरा सांगवार गेली होती हरभरा हर आणला तर सकाळी भाजून टाकला संध्याकाळी काय वेळ नव्हतं घेतला आमच्या गावात कार्यक्रम होता जेवण करायला गेलो का आम्ही वेळ काय भेटला नाही हे बघा तुम्हाला दाखवतो पहा घेऊ ना हे कवा देवा पुढ्या पटा बा हे भाजलेला हे हे बघा मित्रांनो हे पहा इथं ठेऊ नाही हरभरी भाजलेली हरभरी बघा दिसते का तुम्हाला सांगा आता काल आम्हाला जेवायला जायचं होतं तर कालच्या पोळी आमच्या तशाच झाल्या सकाळच्या थोड्या होत्या उजून पोळ्या सकाळच्या आमच्या तर त्या पोळ्या आम्ही सातवल्याच नाही कारण आम्हाला जेवायला जायचं होतं बापू आला होता बापूमध्ये जेवतो म्हणजे म्हणलं दुका चार म्हणलं बसत उठत नाही म्हणलं घरीच जेवते म्हणलं रुडिओमध्ये जे जास्त येत नाही म्हणलं पहिलं जेवण तयार जायचं म्हणलं बापूला मी म्हणलं तर मग बापू खाल्लंच नाही मग बापू आला तिकडं काय होतं काल ते मग काल आम्ही गेलो जेवाली राहिले आमच्या पुळ्याच गावा आमंत्रि हो चला मित्रांनो हे एवढा व्हिडिओ दाखवतो लाईक करा कमेंट करा सबस्क्राईब करा धन्यवाद करा आमच्या चॅनलतले